Ardhapur वार्ता डिजिटल न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. बघूया शिर्डी साईबाबा शहरातून आहे. बघूया शिर्डी शहरातून अहमदनगर जिल्ह्यातील राहता तालुक्यामधील शिर्डी साईबाबा देवस्थान प्रसिद्ध झालेलं आहे. एक छोटासा शहर आहे. ते शहर अतिसुंदर, फुलासारखे सुंदर व स्वच्छ आहे. शिर्डी येथील बस स्टँड ते पण खूप छान दिसायला सुंदर आहे. साई मंदिर, नगर परिषद व साई दवाखान्याच्या परिसर खूप छान आहे. थोडीशीही घाण बघायला मिळत नाही. शिर्डी हे देवस्थान खूप सुंदर, अतिसुंदर, फुलासारखे सुंदर दिसायला आहे. आमच्या चॅनलवर पुढे बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब, शेअर, लाईक करा व बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. नांदेड, महाराष्ट्र.
इधर का पॉइंट आना.
हो, तुमचा बंगला पाहिला ना, आम्ही अशी ठिकाण लागेल ना ती.
बंगलेवाले तर म्हणते बंगलेवाले.
बंगल्यावर म्हणजे शेती. आमचा विषय आहे.